घ्यावा म्हणलं बाय शेरडाला उलसक गवत बाय येते काय काय वाचा वाचा
नको नको केलंय बाई ह्या बायानी तर. गावात राहू दे नाही का नीट नाटक सोनाला नांदू दे ना दुसऱ्याच्या
वाचा वाचा धाव पळती बाया पिसाळ्या कुत्र्यावर तेवढ्याला लय.
मोळावर बसल्यावर. लय चांगलं चाललंय धडा.
का हो? नाही चांगलं म्हणजे आता चांगलं तर घेते बाय, बसून घेते गोडवणी खुरपून.
हा चांगलं. हा बसून खुरपून कुठं तोडून नाही ताडून नाही,
काय कुठं दिसतंय वरबाड नाही सारबाड नाही काय नाही, त्या ह्याच्यात तर गेले नाही अजून भुईमुगात.
बरं चाललंय ना. आम्ही कुठं जायचं? जायचं खडकतला. हा
अहो बा आता इतकं निर्मळ घेते बा म्हणलं घ्या शिळीला, मला तरी काय न्यायचं नाही गुरा ढोराला, शिळीला घ्यायचंय उलट.
मी घरीच येणार होते पण म्हणलं आधी गवताचं गठुडं घेऊन यावा आणि मग घरी जावा.
का
नाही आता तुमचं लईच बिल वाढलंय,
आता काय बिल वाढायला काय केलं, काय लाईट फिट आहे मी करंट येतोय का काय माया तुमच्या घराला पोहोचतोय?
करंटपेक्षा बी खतरनाक.
अगं खतरनाकच माझ्याकडे नका गबा, मी पाया पडते, मी त्याच्यात नाही आणि मी कुणाच्या नादी लागत नाही.
हा मग काय तर
आपल्याला तिने हे करू नका आणि सांगू नका. हा तुम्ही गावताचं तर मी बी त्याच्यासाठी दंडात बसले म्हणलं आपलं ती घ्यावा.
शाबी दे हाणायलाच. अव थोडं जरा इमानदारीने वागायचं शिकावा. एखाद्याच्या सोना बाळांना काय सांगून शिकवून घराचं वज वाटोळ करायला चांगलं नसतं. ती
बा कुणाच्या सुनांना
काय माझ्या सोनाला कुणाच्या, मी काय गावातल्यांचं भांडण घेऊन आले काय?
काय मग तुम्ही भांडायसाठी आलात का नेमक्या गावताला आलात का नेमकं मी गावात घेते म्हणून आलात?
नाही भांडायच यायचं होतं पण म्हणलं आधी गावताचं गठुडं नेऊन टाकावा, शेरड करड खाते आणि मग घरी यायचं होतं.
आ सुना तुम्हाला हा घरीच घरी आले असता तरी बी घरी यायचं आपलं सुनाचं तुमच्या आणि माझ्या सुना मी पाया पडून आहे त्या सुनांना, तुमच्या तुमच्या सुना साध्या नाही.
सुना साध्या नाहीत आमच्या, तुम्ही अजिबात काय मार्गदर्शन करीत नाही त्यांना.
हा नाही नाही नाही, मी त्या पोरीची झिपरी धरीन
आणि जर खरं झालं तर
आणि खरं झालं तर तुम्ही माझी धरायची.
बघा बर का.
हा बघा बर का, हे कशाला हाताने अवदास आणायची घरात बा,
हा मग आता उगा माणसाला वाटतं जाऊन द्या काय असं परत.
जाऊन द्या असं परत. बरं तुम्हाला किती बाऱ्या हे करीत आहे बरं मी कोणत्या टायमाला तुमच्या सुनाचं भांडण लावलं मी?
अव मी स्वतः ऐकलंय, मी स्वतः ऐकलंय म्हणूनच घरी यायचं होतं. मी रात्रीच येणार होते पण म्हणलं नको सव्वा सांजाला करकसा बर का.
नको तर नाही आला असता तरी चांगलं होत.
त्यामुळं आज मग आता घरचं उरकल्यावर म्हणलं गावताचं गठुडं घेऊन जावा आणि मग जावा सोमवार बघायला. स्वतःच्या स्वतःच्या सुनांचा बी नाही विचार करायच्या गेल्यात का हायता का नांदात्यात का नाही नांदात्यात, पण दुसऱ्याच्या बी घरावर काडी ओढून टाकायची.
बरं आमच्या सुनांवर घासल्यात तीन डबे ओतले म्या, तिचं नाव घेत नाही आणि गोष्ट घेत नाही.
तुमच्या सुनांवर घासल्या टोचलं म्हणून आमच्या घरांवर काड्या फेकाय चाललात निघालात.
अगं चोराच्या उलट्या बॉम्ब आहेत बाया.
चोराच्या उलट्या बॉम्बा नाही, मी स्वतः माझ्या कानाने ऐकलंय.
मग कानाने ऐकले तेव्हा तुम्ही आम्हा दोघीची झिपरी धरायची.
त्या दिवशी तळ्याला धुवायला गेलतात, काय सांगत होतात माझ्या सुनाला?
हा तीच मला म्हणत होती, आत्या माझी सासू अशी करती, माझी सासू तशी करती. मी म्हणलं मला तुझ्या सासूच सांगू नको आणि तुझ्या सांगू नको बा, मला काय माहिती तू मोर धुवायला आहेस तळ्यावर. म्हणलं तू असती तर मी आले बी नसते.
बघितलं का समक्ष ऐकून बी?
आज उलट
आता धडा मी धडधडीत माझ्या सख्या कानाने ऐकलंय आणि डोळ्यांनी बघितलंय असं धडा धडा. हा जा की निघून काय राहते सीता तरी नाही म्हणलं तोय असं. हा आणि माझी सून निघून गेल्यावर अहो कव्हा बी माणसानी नियत मतात चांगली ठेवावा. आपल्या बी सुना बाळा नांदा त्यात घरात नीट नाटक्या.
आता काय पंचायत झाली बा, तुम्ही ऐकलं होतं का नाही?
हा हा
ऐकलं, आम्ही तळ्यावर धुवायला गेलतो, हे बी खरं आहे.
हा.
खऱ्याला खरंच म्हणते मी, तसली खोटं नाही मला पटत. पण मी तीच मला सांगत होती, नवऱ्याला फुगीती सासू, मा नवऱ्याला अशी करते म्हणती, नवरा येतो पिऊन खाऊन हानितो बदा बदा. आणि उलट मी तिला म्हणलं की मग बाया तुपल्या तुझ्या आई बापाला फोन कर, मला काय सांगते आमचा भाव की पेश, मी काय सांगू तुझ्या सासूला. मी उलट तिला अशी म्हणले, तुम्ही म्हणतात फुगवून दिली.
नाही पण मला बघितलं का तुमच्या सुनाबरोबर बोललेलं कवा?
नाही नाही,
तुमच्या सुनाला बसलेलं बघितलं का तो मला कवा तुम्ही?
आता काय करावा.
हा मग तुम्ही बी आमच्या सुनापासून थोडं अलिप्त राहा ना, माझं असं म्हण आहे.
नाही नाही नाही, तुम्ही कवा बसलात माझ्या सुनापाशी?
कवा?
फक्त गोखाला घेऊन बसलात.
हा आम्हाला नाही तसली सवय.
पण आता काय म्हणतात तुम्ही, मला काय म्हणायचंय, तुम्ही बघितलंय ना, बघितलं तेव्हाच या पाहिजे होतं.
हा तुमच्या वनी
मग तुम्ही गप का पाडलात?
गप पडलात, गप पडलात म्हणजे मला यायचंच होतं, पण सव्वा सांजाचा विचार केला मी, म्हणलं नको बाया कारकासा घालून घ्यायला.
सुना वागवितात. हा लय एक सून वागवी पण लय शहार आली बा इकडे माझ्याकडे.
हा
मी तिच्या सुनाचं नाव ना गोष्ट काय म्हणतात त्याच्यातली गत.
हा मग काय तर लय शेव मारायचा, मी नाही त्यातली न कडीला वाचली.
मग तो का नाही गेली सून निघून? मग मी जा म्हणले तर का नाही गेली ती?
कशी जाईन, कशी जाईन निघून?
हा आता मी तर म्हणलं जणू की जा बा इथं नांदू नको, राहू नको.
हा लागली होती ती बी त्याच मार्गाला लागली होती, पण पोराला माझ्या सांगितलं, म्हणलं मी हे का असं असं ऐकलंय, तू तिच्या नाता तोंडाला लागू नको, नाही तर ही लगेच हुरळण म्हणलं.
हा काय सांगा त्यात खुराळू नाही तर तिकडे तिकडे जापमा करू, पण आमचा तिचा संबंधच नाही बा तुमच्या सुनाचा आणि माझा.
आहे का माहिती? माझं पोरग निघालं होतं, पण मी त्याला म्हणलं तू जाऊ नको. नाही नाही माझं पोरग बी निघालं होतं, पण त्याला म्हणलं तू काय जाऊ नको बाबा, आम्ही बाया बाया बघून घेऊ म्हणलं, मी जाते म्हणलं, बघते कसा काय ते सोमवार उलसा.
मग जाऊ ना तिच्याकडे, येईन ना ती, ती येईन ना, येईन ना ती आल्यावर तिला विचारीन, होय ग बाय मी म्हणलोय तुला जा निघून.
जाऊ ना आता. हा आता तिला हौसा हौसा म्हणा म्हणीन का? हा वय आत्या तुम्ही मला म्हणला तर असं असं म्हणीन का?
मग आता तुम्ही तर ऐकलं ना तुमच्या कानाने, डोळ्याने बघितलं म्हणतात, कानाने ऐकलं. उघडे ठेवले होते का कसे कुणाला ठाव, पण ठेवले होते का?
उघडेच होते म्हणूनच आले इचरायला आज.
का झाकून आलतात पदूर कानावर?
हा उघडे होते म्हणूनच आले, गावताचं गठुडं घेऊन आले आणि टाकलंय शेळ्यांना, म्हणलं जावा परत दुसरं आणायला.
आणि नसता तुम्ही तुमचं न्या.
तवर तर हायतच इथं, घरीच येणार होते मी, पण हो का आता आता तुम्ही आलात ना, मी तर घरी येणारच आहे.
हा
आता तुम्ही काय करा, तुम्ही शेण बना आपलं उठा आणि तुमचं तुम्ही तिकडं बघा, तुमच्या वावरात काय गवत नाही तो आम्हाला जित्रा पाहिजे, गवात फिवत काय घेऊ नका आणि जा. आणि राग आला तरी येऊ पारता.
मग असंच म्हणा, नाही नाही असंच म्हणायचं. सुनाचा कुंभा कशाला मधीच कालवायचाय काय म्हणून तुला मला नाही नाही तुम्हाला बाई ह्या गवताचाच लय ह्या हे आला असन, नसलंच घेऊ द्यायचं तसं सांगायचं की मग का बा उगाचच भांडा यायचं, गावलं नाही तूच घेऊन पळायचं.
सुनाच्या कोंब्यासाठी तर येणारच आहे, पण ही गवात घ्यायचंच नाही, मग घ्यायचंच नाही मग.
अगं बा काय रानात ठेवलंय तुमच्या?
रानात काय ठेवायचं नाही, घरी सुना बाळांना सांगाय शिकवायचं.
काय रानात आहे बा तुमच्या? काय भुईमुग खायला आलाय का? आलाय का
भुईमुग नसला खायला आला तरी गवात आहे ना जित्राबांना खायला आमच्या.
म्हणून तुमचा नेला उपटून.
परत जा डोक्याला उग उन्हाचं नका ताप देऊ, जा तुमचं तुम्ही बघा तिकडं.
मग घ्यायचं तिचं आलत हे झालं होतं भांडायचं, ते काय भांडणाचं निमित्त काढलं, पण त्यांना वाटलं गावात घेती काय उता आलाय त्याला कुठं बी मारणा मातीचा.
आणि मी घरी येणार आहे. हा येते, हा तिला घेऊन येते ना घरी.
हा या कुठं यायचंय ती.
हा येते तिला घेऊन, मग बघते. खुरपी हितालीच घ्यायची, गवत हितालीच घ्यायची. सुना बाळांना बी आमच्या सांगायचं शिकवायचं. बोलली ना लय टमाटमा, आता बघते ना सोमवार तिचा. कोमल, कोमल, ए कोमल बाहेर ये.
हा का आत्या?
चल ते शोभाकडे जायचे.
धरा पोरगं घेते 2 मिनिटं रडाय.
बायाला कुणाच्या रसायनात आता माणूस आलं मरलं पाणी प्यायला घेऊन घेतलं.
कशी चैन पडन दुसऱ्याच्या घरावर काडी टाकायची.
लय हुलहुल आत्मा, लय हुलहुल आत्मा आहे बाय बाय तुमचा, कसा इतका हुलहुल आहे कुणाला ठावा.
हा होय, माझाच हुलहुल आत्मा आणि तुमचा चलपळ आत्मा तो कसा आहे पळवून लावायचा.
मग काय आहे ते? बरं थांबा, शिस्तीत घ्या.
हा
कोमल, आपण त्या दिवशी धुवायला गेलो परा दिवशी.
हा
हा तू आधी धुत होती का मी होते आधी?
मीच धुत होते. हा
हा मी माग, मला माहिती आहे का तू तळ्याला गेलेली.
नाही
आणि मग मी तिथं आले धुणं धुतलं तरी एवढं म्हणलं बा मी तुला काय शिकवलं सांगितलं काय ते तुझ्या सासूने ऐकले जण सांग आता खरं खोटं कराय आणलं.
काहीच नाही बोलले ते मला,
नाही बोलली होय, काहीच नाही, एक शब्द नाही बोलली.
काहीच नाही, काय नाही. असंच म्हणजे असंच गप्पा काढीत होत्या इकडच्या तिकडच्या.
हिकाड्या तिकाड्या कुठाल्या खेड्या पाड्याच्या का कोणच्या?
म्हणजे नाही तुझ्या घरचे बरे आहेत का, कसं आहे मम्मीकडचं, ते ह्याच विषयात होत्या, बाकी काय बोलणार आहेत.
हा होय,
हा एक शब्द विचारला बा तुमच्या सुनाला, तेवढं चुकलं असलं तर काय म्हणलं बाया कोमल या बारीने का गं एवढी खराब झाली एवढं म्हणले बाया मी.
हा हा तेवढं बोलल्यात त्या, खराब का झाली या बारीने.
पण तिला नाही म्हणलं की तू पळून जा आणि तू यांच्यापाशी नांदू नको, असं शिकवलं वय मी तुला.
नाही नाही तसलं काय काय
मग तू काहीच नाही म्हणली त्याच्यावर का खराब झाली म्हणून विचारल्यावर तू काय म्हणली मग?
काय म्हणले मी म्हणलं असंच हाय घरचा ताण असं तसं काहीतरी.
आलं का?
मग ताण म्हणली, मग आता मला काय माहिती तिला काय ताण आहे.
मग म्हणून म्हणायचं वय कशाला राहते जाकी निघून.
ती होय.
हा
कधी म्हणलं तेव्हा आत्याच्या तशा?
खरं बोल, नाही तर एका झापडीस पाणी पाजीन. खरं बोल.
हा हे काय
म्हणले का नाही?
नाही अहो, नाही म्हणल्या त्या.
डावरा जेवायचा, दम देऊन डावरा जेवायचा कोणी.
आणि लई सून माझी वंगाळ झाली, मग आणावं खारी खोबरं लावावं तिला, म्हणजे होईन लाठ्याची लाठ्या.
आ का माझ्या पाठी पोटी आहे म्हणून मी तेवढा शब्द विचारला.
हा
मी जे विचारलं ते तुम्हाला सांगितलं ना खरा. का मी तिला काय हे केलं का तुम्हाला म्हणले की मी नाही बा म्हणले, मी नाही तुमच्यावर नाही बा आगंतुक.
आता शरीरात तसं आहे, खाणं बोकडाचं नांग लाकडाचं, मरणाचा उत्फेस आलाय.
हा मग तिथं का तुमच्या घरी लय सोन्याचा धूर निघतोय, सगळं मला माहिती आहे.
हा मग काय एवढी चौकशी बाई एखाद्याच्या सुनाची करावा?
का आता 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 टुरुक टुरुक 2 वर्ष झालं बोला ना म्हणून त्याच्यावर नका जाऊ. आता मी पहिल्यापासूनच मला माहिती आहे, मग केलंय तुमच्यासाठी.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, एखाद्याच्या सुनाची काय एवढी चौकशी करावा? वंगाळच झाली, जाडच झाली.
आता कुणी विचारतय, कुणी विचारतय. आता तुम्ही नाही काय माझ्या सुनाला त्या दिवशी मानला देव देवाच्या टायमाला की का ग आणि एवढी खराब झाली?
हा हा
मग मी तसंच यायचं होतं काय लागा लागा माझ्याकडे बघा भांडायला.
समक्ष समक्ष होतच सगळी. मी काय असं माग पुढं नाही बोलले, धुणं धुवायला गाठून किंवा कुठं रानात गाठून.
आणि मग आता मी नाही, मी धुवायला ती मला माहितीच नाही केलेली.
तुम्ही समक्ष होतात तवा दोघी सासूना.
मी नाही बा तुमच्या म्हणे लगा लगा माझ्याकडे बघा, असं आहे तुमचं.
मग हा मग कसं तर लागा लागा.
चोरून मोरून मी ऐकत ना आणि कुणाचं बघत ना
हा नाही तुमच्या इतकं नाही माझं आखरीत.
काय
घर बांधते वाड्याला आणि कुकू लावते आड्याला, माझं नाही आखरीत.
म्हणून तळ्याला आलतात होय.
हा म्हणूनच म्हणलं ना, दुसऱ्याच्या घरावर काड्या टाकाय निघायचं आणि वरून शेजूकपणाचा आवा आणायचा.
सुन गेली की सुनाच्या माग
दाखवा इकडे त्यांना जाऊ द्या.
म्हणून सुन मी नाही बा. बरं थांबा, पण तुमची सून समक्ष आहे का नाही आता बाई?
मग हाय ना समक्ष, मग ती तरी कुठं खरं बोलती?
हा मग करा मग तुम्ही म्हणलेच नाही.
ती म्हणती काय नाही म्हणले, आणि मी स्वतः ऐकून सुद्धा.
अहो बाई मी तशी म्हणलेच नाही. हा का तुम्हाला नाही विश्वास येतो आम्हाला देव धराम काय आणायच्या ते आणा शिवायला.
ते देवा धर्माचं येड तुम्हाला, आम्हाला आम्ही नाही ते देवा धर्माच्या नादी लागत.
हा नाही
आणि तुम्ही बारमाहीत हे असलंच तो काम झालंय हे, काय म्हणतात ना, तू बोल सटपट आणि मी आई निबार गट.
मी आहे बाई निभार, मी माझ्या अंगी बटत नाही तर जीव कशाला लटलाट कापू द्यायचा ना.
हा आपला ह्या का सोडायचा नाही, दुसऱ्याच्या घरावर काडे टाकायचा ह्या का सोडायचा नाही.
हा तिला सून आहे
अहो आत्या, तुम्ही त्यांना कशाला बोलतात वा? कळत नाही मी काय लहान आहे काय?
लहान आहे का काय होय?
त्यांना कशाला उगाच बोलतात? त्यांनी काय नाही बोलले, उगाच तुम्हाला दुसरंच फुकून देतात कोणी.
अगा इळ खिळ ठोकल्यावानी झालंय तुझ्या दाबाडाला. आता तवा त्या दिवशी रे चुरू चुरू बोलत होतीस, अशाच करत्यात तशाच करत्यात, कसं होईन तयार माणूस.
नाही बोलले मी त्यांना काय.
हा हा नाही तर लय येत्यात सुना वागवाया.
एकुलती एक सून वाजली त्या बा एवढी गाव आहे बा.
हाय का एक सून जाग्यावर? चल उठ.
बरं जाऊ द्या, चला.
बारमाही या बायाला असंच सवय आहे, खोड आहे.
हा बार बाय बार
हा बारमाही घेतलंय असंच दुसऱ्याच्या घरावर कोळस टाकायचं. चल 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 करू चल.
जा.
वाटतं कुणी बा माणूस म्हणतोय की बा का ग खराब झाली म्हणून किती झिनकारा आलाय तिच्या सासूला, आणि उचलून लिकरून येलय इतका आस्ताळूस तर. अगं बाय एवढं काय जीवाला नाही नाहीतरी पहिली तसली आहे नसान काऊन. ए कोमल, त्या पोराला नको रडू आस्ताळू इतकं, आण त्याला इकडं, तो नाही राहायचा माझ्याशिवाय.
हा. बर.
लय तुम्ही सासू ना ह्याच्या काय पोरग उचललं आणि घेऊन पळाली बाय. आण ग इकडं, आम्हाला नाही होत लेकराशी. चल पिला धर चाके चाके, धरा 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 धरा, धरा चाकी द्यायची माझ्या बाबाला. हे बघ हे बघ, हा धरा. काय बाबू, मम्मीने मारलं होतं होय तुला? हा चल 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 आपण जाऊ. आंब्या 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 आंब्याकडे यायची ना तुला? चला चला. खा.